नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर मंडळी, पाऊस खूप पडतोय, वाराही सुटला होता, पण त्यात थोडा वेळ पाऊस थांबला, वारा थांबला, पण आम्ही वाशीला गेलो होतो कामानिमित्त. तर म्हटलं चला आता आलोच आहोत वाशीला, शॉपिंग पण करायचीच होती, तर म्हटलं मिनी मार्केट एक्सप्लोर करूया. तर आम्ही मिनी मार्केटला आलो होतो. एंट्री केल्यानंतर सुरुवातीला बरेचसे लेडीज वेअरचेच कपडे मिळाले. ॲक्च्युली आम्हाला मेन्स वेअर घ्यायचं होतं, पण इथे लेडीज वेअरचेच कपडे भरपूर आहेत. तुम्ही बघू शकता लेडीज कपडे, लेडीजच्या चप्पल्स, ॲक्सेसरीज बऱ्याचशा लेडीजच्याच आहेत. साड्या, प्लाझो, कुर्ती, टी शर्ट्स सगळे काय ते लेडीज वेअरच आहेत. सो आम्ही फिरलो फिरलो, एक दोन ठिकाणी आम्हाला मेन्स वेअर मिळाले, पण हवे तसे कपडे नाही मिळत होते. फॉर्मल शर्ट पॅन्ट असले तिथं कपडे मिळत नव्हते. तर आम्ही फिरलो फिरलो फिरलो. त्याच्यानंतर एका नॉवेल्टी शॉपमध्ये मला क्लिप्स हवे होते, ते क्लिप्स बघण्यासाठी आम्ही गेलो, पण तिथे तसे क्लिप्स नव्हते. सो आम्ही तिथून देखील परत निघालो. क्लिप्स इथे विचारायला गेली तर दादांना म्हटलं क्लिप्स आहेत का यातले, मी माझ्या हेअरला जे लावले होते ते त्यांना दाखवले, तर ते म्हटले यातले क्लिप्स आमच्याकडे नाही आहेत. म्हटलं चला आता काय इथे काय मिळणार नाही आपल्याला जे हवं आहे ते. सो आम्ही निघालो पुन्हा मार्केट एक्सप्लोअर करता करता. असंच म्हटलं आता बाहेर निघूया, ऑप्शन नाही आहे, घरी जाऊया किंवा बघूया जिथे मेन्स वेअर कुठे चांगलं दिसेल तर. तर इथे मिनी मार्केटला लेडीजसाठी खूप चांगली व्हरायटी आहे. वेस्टर्न आहे, इंडियन आहे. तुम्हाला लटकन हवे असेल तर इथे लटकनवालासुद्धा तिथे उभा असतो. त्याच्यानंतर हे वेस्टर्न कपडे आहेत, one piece, palazzo, kurtis plus crop top आहेत, शर्ट आहेत, टी शर्ट आहेत. खूप साऱ्या प्रकारचे लेडीजचे कपडे आहेत इथे, तुम्ही बघू शकता. आम्ही आता बाहेर निघालो आहे, कारण की आम्हाला खरेदी करायचीच नव्हती. सो आम्ही आता बाहेर निघालो. ट्रॅफ ट्रॅफिक खूप आहे मंडळी. आम्ही कोपरखैरण्याला आलो होतो, ट्रॅफिकमध्ये अडकलो. त्याच्यानंतर म्हटलं चला जाऊया, आता जायचं कुठे खरेदी करायला, तर म्हटलं चला डीमार्टमध्ये पण मान्सून सेलचा ऑफर चालूच आहे आणि थोडंसं सामान पण घ्यायचं होतं. उद्या थोडासा special day आहे आमच्यासाठी. सो आम्ही गेलो डीमार्टमध्ये. सो आम्ही आलो आता घनसोली डीमार्टला. इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही आतमध्ये जातोय, तर बघूया काय खरेदी करायची. तर आम्ही डिरेक्ट आलो सेकंड फ्लोअरला. गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय कंटिन्यू मला बनवायला मिळाला नाही. तर इथं ह्यांचं काम चालू आहे शर्ट चूज करायचं. लेडीज वेअर पण आहेत अफोर्डेबल प्राईजमध्ये.
इथे आणि एक दोन शर्ट चूज केले, ट्राय पण आम्ही करून बघितले. सो फायनल झालं आमचं, शॉपिंग केली, बिलिंग काउंटरकडे निघालो. बिलिंग केल्यानंतर आम्ही घरी निघालो. पाऊस खूप होता, पावसाचं प्रमाण काही कमी नाही, वारा पाऊस चालूच होता. Thank you, thank you so much, thank you for watching. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.